पाण्यात भरल ती, मला असं वाटतं. दालच्याचा मस्त सुगंध सुटलाय. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता आम्ही चाललोय फिनिक्स मॉलला. सिलेंडरची गाडी आली म्हणून आवाज येतोय. त्यांचा चष्म्याचा नंबर वाढलाय, तो पण चेक करायचा आहे. तसंच मग मला डीमार्टला पण जायचं आहे, कर्टन्स वगैरे. बापरे, केवढा आवाज, गाडी आली. तर चला. गर्दी आहे का? ये. आता चष्म्याचं काम झालं, आता डीमार्टला चालले. मला कर्टन्स घ्यायचे आहेत आणि बेडशीट. आज गर्दी असेल खूप, बघू आता. चला.
सर्व सामान घेऊन झाले, आता मी बिलिंगला थांबले. आता मी चालली आहे खडकीमध्ये. यांनी मला डीमार्टला सोडून हे साखरपुड्याला गेलेत. मला समजलं ना, मेनलंच हा पळाला आता. माझे पिशवी ठेवायची जागा ही. अरे देवा. हा, डी मार्टला गेलते. ही काय पिशवी पडली?
मला म्हणतं काकी इथून कुठून चालत, इथून कुठून काकी चालत.
काकी काय फिरती नुसती. तिथूनच पाहिलं नाही. म्हणलंच आता लगेच निरोप जाईल आता घरी, काकी आले.
कुठून आली काकी, इकडून कुठून आली, चालत आली काकी चालत.
चालत नाही आले बाळा, मी रिक्षाने आले, तिकडं उतरले पण. मी डीमार्टला गेलते.
आज दाजी नव्हते.
हे गेलेत साखरपुड्याला.
कुणाच्या?
मला त्यांनी दुपारी डीमार्टला सोडलं, मी आत्ता आले दुपारी.
बाबू.
हो यो मग.
ऑफर जास्त आहेत ना आता.
काही नाही ऑफर. मला कर्टन्स घ्यायचे होते, नाही भे मला आवडले नाही, म्हटलं आता पुण्यात ना आणल. पडदे ग. पडदे, बेडशीट सिटीतच जाईल आता. बेडशीट घेतली फक्त एक, ती पण खूप चॉईस केली, हे ओरडतील म्हणून मी बळच घेतली ती.
आर्य?
आर्य आहे घरीच, त्याला पार्थकडं सोडलं आम्ही. ह्यांनी मला मग आम्ही गेलो फिनिक्सला, ह्यांचे डोळे चेकअप करायचे होते, नंबर वाढलाय, डोकं दुखतंय. मग ते चेकअप केलं लेन्स कार्टमध्ये, तिथं चष्मा टाकला बनवायला. तिथून मग त्यांनी मला डीमार्टला सोडलं. मग भाऊजींचे सारखे फोन येत होते, मग ते गेले तिकडं. देव कुठे गेले? क्लासला.
नाही, छान आहे.
पाण्यात भरल ती, मला असं वाटतं.
बरं ना, मग तुम्ही ते
उलगड ना, दाखव ना अशी. कलर पण छान आहे ना?
हे पिलू आहे ना?
हा.
लाईट कलर मस्त वाटतो.
आणि त्या बरण्या आणल्या.
नाही, मस्त आहे ताई. ये काय?
ती साडी आहे माझी, ती फॉल पिकोला द्यायची. आता म्हटलं गणपतीत घालायला होईल. एक वर्ष झाले त्या साडीला घेऊन.
घेऊन ना.
बालाजीला गेलतो ना आम्ही, तेव्हा मी कोल्हापूरवरून घेतलेली ही साडी.
कलर चांगला आहे.
त्या पाच घेतल्या छोट्या. हे एक गरम मसाला ठेवायला घेतला.
नाही, बरं आहे. चिंच झाकणाची शायनिंग भाजी किचन मस्त मारता येते ते का आहे ना.
क्रॉकरीज मध्ये पाच पाच घेतल्या, 10. म्हटलं अजून लागन तर घेता येईल. आता मला एकटीला यायचं आणि पिशवी नव्हती आणली मी.
लय भारी. या डाळीला आणि याच्यात गरम मसाले पण राहतात सगळे पावडर.
लवंग, दालचिनी, काळी मिरी असं सगळं ठेवायला.
बेडशीट पण चांगलं आहे. साडीवर ठेवते म्हणजे इथून तरी जाईल पिको फॉलला, नाही तर ते परत रिटर्न जाईल.
हा.
नाही, बेडशीट आवडलं मला. कलर मस्त फ्रेश कलर आहे.
हा.
हा?
तेच नाही भेटले कर्टन्स. बघू आता, जाईल पुण्यात तर जायचंच आहे, मग त्यावेळेस बघल आता.
नाही, आता भरपूर लागते, भारी लागते. याला गोंडे लावले तर अजून चांगले दिसेल त्या पदराला.
ते गोंडे आपणच तयार करायचे.
शालू देते ना मला.
हा, नाही, लावायचे नाही, त्या साडीचेच गोंडे होतात. मला येतात ना करता. आता बाजारात आलोय भाजी घ्यायला. चुका आहे बघ समोर. चुका कितीला मावशी? घे, किती? 20. हा, घे.
थांबाच का?
ला पावशेर, 30ला अर्धा, भेंडी 20ला पावशेर, 30ला अर्धा, टमाटे 10ला पावशेर, 30ला किलो, टमाटे 10ला पावशेर, किलो, एवढा 20ला पावशेर, 20ला पावशेर.
हो, मेथी कशी? आणि पालक?
त्यांनी सांगितलं असेल.
कारण होती मग परत म्हणलं ते दह्याच्या
हा, मी म्हटलं माझ्या पद्धतीने जरा. मी दह्यातलं बनवणार होते.
मग आपण
खूप सिंपल आहे.
तुलाच करायची मध्ये सांग ना. पाहिलं ना आता.
पनीर मी करेन ना तुझ्यासाठी.
तिला असं बोललं ना ताई, अशीच करते हो. डोळे आंधळे वाटते, चष्मा लावते मला पाहिजे. ती असं कसं कापू?
थांब, मी कापते. साधना आता दालच्या बनवते. इथं चुका ठेवलाय पाण्यात, भोपळा शिजलाय.
म्हातारा लय झालं.
देवला माझ्या हातचं पनीर खायचंय, आता पनीरची पण भाजी करायची. दालच्याचा मस्त सुगंध सुटलाय.
खावा वर खावा.
वरती भात होतोय, जिरा राईस.
जिरा राईस इतक्यात होईल.
हा, पाण्याला उकळी येऊ दे ना. शेपू आणली तुम्हाला उद्याच्याला. शेपूची भाजी, ज्वारीची भाकर. असं पाहिजे निवांत स्वयंपाक करा, नाही तर ते तर गरम होऊ द्या तुम्हाला. आम्हाला काही घेणं नाही आणि देणं नाही, है ना टिंग्या? मी अण्णा काकाला नाही म्हणत, तुला म्हणते. कसं चाललंय?
काय माहिती बाय, काल परवापासून ती इथंच न्या न्या न्या.
देवला दालचा बनवलाय, पण नको म्हटली, काकीच्या हातचं पनीर खायचंय. मग तिच्यासाठी पनीर बनवलं.
छान झालं म्हण ना, काय झालं?
काकडी कापतीये.
काकडी.
साधनाच्या चालल्यात चपात्या.
कसं बदल करायचं?
बघायचं तुम्हाला.
अगं राहून दे, गरम होते. हा.
हे बसते का तिथं हर्षी?
नाही नाही, मी बसते इथं, तुझ्या शेजारी बसते मी.
बिग बॉस कोणाला पाहिजे?
बस तू खाली.
काकी, तुम्हाला बिग बॉस?
हा, बघायचं.
मला कशाला ढकलतोय रे तू?
काकीने मला असं केलं, मी तुझ्या अंगावर आलो.
काय झाली त्यांची? दह्यातलं
दही पनीर म्हण ना, दह्यातलं.
हो. पनीर दो, प्याज आहे.
पनीर दो, प्याजा लो.
आई, तुम्हाला हा भात देऊ का? हा देऊ, हा पण तसंच झालं, हा तसंच. कुकर लावल्यावर गरम सगळं लक्षात आलं.
बस बस.
काय सहज आल्या म्हणल्या.
बस रे, बस.
ए, काय ओरडत आहे?
सांगते मम्मीला सांगितलं.
तिला.
एवढं चपाती थोडी.
मी मम्मीला सांगते, काकी आली, काकी आली, तरी भात.
चपाती नाही खायचं आता. काकी मला दिसेना पुढं आली का?
तिला चपाती दे ना साधना. ती पण मागती का बघ ना.
यो.
बाई, तुला कुठला भात देऊ?
काय आहे टिंगे आज जेवायला?
दालच्या भात.
चला का. काकडी.
नमस्ते, हॅपी बर्थडे.
खाल्ला काय दालच्या भात? खाल्ला का म्हटलं?
हा, खाते, छान झालं.
चांगलं झालं ना?
बघ ना.
या मंडळी जेवायला. आज मस्तपैकी दालच्या भात.
राहिलं ताई.
बाय. घेते ना, चला आई.